केंद्रीय मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्र सरकारला नोटीस पाठवून जाब विचारलाय. या बातमीसोबतच लोकसभा निवडणुकीत यवतमाळ वाशिम मतदारसंघात कोणाचं पारडं जड ठरणार याबद्दलचं विश्लेषण, तसंच IPLमध्ये आज मुंबई विरुद्ध चेन्नई आणि लखनौ विरुद्ध कोलकाता हे सामने होणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 14 एप्रिल, वार रविवार. आजच्या पॉडकास्टची पहिली बातमी आहे मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्र सरकारला पाठवलेल्या नोटिसीची. मुंबईतील विरार भागात सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची स्वच्छता करणाऱ्या 4 कामगारांचा गुदमरून मृत्यू झाला. या प्रकरणी आता केंद्रीय मानवाधिकार आयोगाने महाराष्ट्र सरकारला जाब विचारलाय. आयोगाने राज्य सरकारला नोटीस बजावली असून 4 आठवड्यात उत्तर मागवण्यात आलंय. वसई भागात राहणारे हे चारही कामगार 20 वर्षे वयोगटातील होते, जे कोणत्याही सुरक्षा उपकरणाशिवाय स्वच्छतेसाठी या प्रकल्पात उतरले होते. यासंबंधी प्रसारमाध्यमांमध्ये आलेल्या बातम्यांच्या आधारे राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने स्वतःहून या घटनेची दखल घेत राज्य सरकारला ही नोटीस बजावली आहे. या ठिकाणी आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचं उल्लंघन करून धोकादायक कामासाठी पीडितांना नेमण्यात आलं होतं. कंत्राटदाराच्या दुर्लक्षामुळे ही दुर्घटना घडली असून अशा धोकादायक स्वच्छतेच्या कामात सुरक्षा उपकरणांच्या वापराची आवश्यकता याबाबत जागरूकता निर्माण करण्याचं कर्तव्य राज्याच्या यंत्रणांचं आहे. या पार्श्वभूमीवर आयोगाने राज्याचे मुख्य सचिव आणि महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना नोटीस बजावून या प्रकरणाचा सविस्तर अहवाल मागवलाय. यामध्ये दोषींविरुद्ध केलेली कारवाई आणि मृत व्यक्तींच्या निकटवर्तीयांना दिलेल्या भरपाईची स्थिती यांचा समावेश असावा, असंही आयोगाने यावेळी स्पष्ट केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे लोकसभा निवडणुकीसंबंधीची. यामध्ये आज आपण निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात मतदान होणार असलेल्या यवतमाळ वाशिम मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या मतदारसंघात शिवसेनेचे 2 गट म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना याच्यात लढत पाहायला मिळणार आहे. यामध्ये कोणत्या सेनेचं पारडं जड ठरू शकतं याबद्दल विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे यवतमाळचे जिल्हा प्रतिनिधी राजकुमार भितकर यांनी. चला ऐकूयात.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये दुहेरी लढत आहे. महाविकास आघाडीकडून शिंदे उबाठाचे संजय देशमुख आणि महायुतीकडून शिंदे शिवसेनेच्या सौ राजश्री हेमंत पाटील हे दोन उमेदवार आमने सामने सध्या उभे ठाकले आहेत. आणि बसपाकडून माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी उमेदवारी दाखल केली आहे. या मतदारसंघात वंचितच्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज बाद झाल्यामुळं लढतीचं चित्र हे दुहेरी आणि दोन्ही शिवसेना या ठिकाणी आमने सामने आलेले आहे आणि शिवसेना आमने सामने आल्यामुळं नेमका बाळासाहेब ठाकरेंचा कोणता विचार घेऊन ते मतदारांपर्यंत पोहोचते हे पाहणं औत्सुक्याचं ठरत आहे. ऍक्च्युली या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ काँग्रेसचा एका काळचा बालेकिल्ला होता. खासदार भावना गवळी यांनी 25 वर्ष सतत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आणि शिवसेनेच्या विदर्भातील नेत्या म्हणून त्यांनी नाव या ठिकाणी कमावलं. अशा परिस्थितीमध्ये यावेळेस त्यांना उमेदवारी नाकारण्यात आली आणि त्यांच्या जागी ऐन वेळेवर सौ राजश्री हेमंत पाटील, ज्या खासदार हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत, त्यांना या ठिकाणावरून उमेदवारी दिली. दोन्ही महाविकास आघाडी आणि महायुतीचा उमेदवार यांच्यात जर बघितलं तर दोन्ही उमेदवार या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीत तुल्यबळ आहेत आणि टफ अशी फाईट या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये होत आहे. अशा परिस्थितीत विचार जर केला तर राजश्री पाटील यांना प्रचारासाठी वेळ खूप कमी मिळालेला आहे, कारण त्यांची उमेदवारी ऐन वेळेवर जाहीर झाली. तर या उलट संजय देशमुख यांनी 4 महिन्यापासून मतदारसंघ पिंजून काढलेला आहे, त्यामुळं आणि संजय देशमुख हे या मतदारसंघातले असल्यामुळं त्यांचा आधीच लोकांशी संपर्क असल्यामुळं सुरुवातीला असं वाटत होतं की ही निवडणूक वन साइड होईल, परंतु आता राजश्रीताई ह्या यवतमाळ जिल्ह्यातील त्यांचं नेर तालुक्यातील सारंगपूर हे गाव माहेर असल्यामुळं आणि यवतमाळातच त्यांचं शिक्षण झाल्यामुळं आणि त्यांनी विविध सामाजिक याच्यामध्ये काम केल्यामुळं, संघटनांमध्ये काम केल्यामुळं त्यांचं एक या ठिकाणी मित्रमंडळ गोतावळा मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं वन साइड होत असणारी या ठिकाणची निवडणूक आता वन साइड राहिली नसून दुहेरी आणि ती टफ झालेली आहे. तर येणाऱ्या दिवसामध्ये या निवडणुकीचं चित्र हळूहळू कसं बदलतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आज होणाऱ्या डबल हेडर सामन्यात मुंबईतील वानखेडे स्टेडियमवर मुंबई इंडियन्स चेन्नई सुपर किंग्सची तर लखनौ सुपर जायंट्स हा संघ कोलकाता नाईट रायडर्सशी भिडणार आहे. हे दोन्ही सामने कसे होतील आणि कोणाचं पारडं जड ठरू शकतं याचं विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
आजचा संडे हा सुपर संडे ठरणार आहे, कारण की IPLचे डबल हेडर सामने आहेत आज आणि पहिला सामना KKR विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स यांच्यात होणार आहे, तर दुसरा सामना मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स यांच्यात होणार आहे. पहिल्या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर KKR सध्या गुणतालिकेत दुसऱ्या स्थानावर आहे, लखनौ सुपर जायंट्स चौथ्या स्थानावर आहे, पण त्यांचे गुण समान आहेत. त्यामुळे लखनौला उद्या जर त्यांनी KKRला होम ग्राउंडवर त्यांच्या पराभूत केलं तर नक्कीच वरच्या स्थानावर म्हणजे दुसऱ्या स्थानावर झेप घेण्याची संधी आहे. पण हे स्थान पुढच्या मॅचमध्ये टिकून राहील याची शाश्वती नाही, कारण की समजा जर चेन्नई सुपर किंग्सने सामना जिंकला तर चेन्नई सुपर किंग्स हे वरती जाण्याची शक्यता आहे, म्हणजे ते दुसऱ्या स्थानावर जाण्याची शक्यता आहे. मुंबई इंडियन्सला सुद्धा हा सामना महत्त्वाचा आहे. एकतर ते होम ग्राउंडवर खेळणार आहेत आणि IPL मधला सर्वात हाय व्होल्टेज सामना असणार आहे. पण या हाय व्होल्टेज सामन्यामध्ये पहिल्यांदाच रोहित शर्मा आणि MS Dhoni हे टॉसच्या वेळी दिसणार नाहीत आपल्याला, कारण की दुसरे दोन कर्णधार दिसतील, एक हार्दिक पांड्या आणि आपला ऋतुराज गायकवाड. त्यामुळं नक्कीच या सामन्याकडे सर्व चाहत्यांचं लक्ष लागून राहिलं असणार आहे. मुंबईमध्ये चेन्नईचं कसं वारं आहे किंवा कितपत वारं आहे याचीही चर्चा सुरू आहे. त्यामुळे हा सामना प्रचंड हाय व्होल्टेज होण्याची शक्यता नक्कीच आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे मुंबईतील रेल्वे सेवेची. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी चैत्यभूमीवर लाखोंच्या संख्येत अनुयायी येतात. या आंबेडकरी अनुयायांची गैरसोय होऊ नये यासाठी पश्चिम रेल्वेने रविवारी घेण्यात येणारा मेगा ब्लॉक रद्द केलाय. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या आंबेडकरी अनुयायांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण उपनगरी रेल्वे मार्गावरील रुळांची दुरुस्ती तसंच सिग्नल यंत्रणेसंबंधी काही तांत्रिक कामं करण्यासाठी रविवारी तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. मध्य रेल्वेच्या ठाणे ते कल्याण अप डाऊन धीम्या मार्गावर, तर हार्बर मार्गावरील कुर्ला ते वाशी अप डाऊन मार्गावर मेगा ब्लॉक कायम राहणार आहे. तर पश्चिम रेल्वेच्या बोरिवली ते गोरेगाव अप डाऊन जलद मार्गावर मेगा ब्लॉक रद्द करण्यात आलाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे हरवलेल्या मुलाची. आजकाल आपण तंत्रज्ञानाच्या तोट्यांबद्दल सगळीकडे चर्चा ऐकतो, पण तंत्रज्ञान योग्य हातात पडलं तर त्याचा चांगला उपयोगही करता येतो. याचं एक उदाहरण नुकतंच समोर आलंय. वरळीतून हरवलेला एक 12 वर्षांचा गतिमंद मुलगा तंत्रज्ञानाच्या मदतीने अवघ्या काही तासात त्याच्या पालकांपर्यंत पोहोचलाय. दुपारी 2 वाजता खेळायला गेलेला हा मुलगा अचानक बेपत्ता झाला. पालकांनी बराच शोध घेतल्यानंतर अखेर पोलीस स्टेशन गाठलं. पण हा मुलगा रात्री 8:30च्या सुमारास एका बेस्टच्या बस कंडक्टरला सापडला. पण त्याला पोलिसांच्या कुठल्याच प्रश्नांची उत्तरं देता येत नव्हती. तो फक्त हसत होता. पोलिसांनी जेव्हा त्याच्याकडील वस्तू तपासल्या तेव्हा मुलाच्या गळ्यात एक पेंडंट सापडलं, ज्यावर एक QR code दिलेला होता. हा QR code scan केल्यानंतर पोलिसांना मुलाच्या पालकांची माहिती मिळाली आणि अखेर हा मुलगा सुखरूप घरी पोहोचला. पॉडकास्टची सहावी बातमी आहे लोकसभेची. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाला केवळ एक आठवडा उरलाय. या दरम्यान इंडिया आघाडीच्या घटक पक्षांना या टप्प्यात चांगले यश मिळण्याचे संकेत काही सर्व्हेंनी दिलेत. पहिल्या टप्प्यात एकूण 102 लोकसभा मतदारसंघात येत्या 19 एप्रिलला मतदान होणार आहे. यात तामिळनाडूतील संपूर्ण म्हणजे 39 मतदारसंघांचा, यासोबतच उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल, महाराष्ट्र आणि बहुतेक पूर्वोत्तर राज्यातील मतदारसंघांचा समावेश आहे. तामिळनाडूत काँग्रेसची द्रमुकशी आघाडी असून या राज्यात बहुतेक सर्व्हेंनी द्रमुक व काँग्रेसला भरघोस यश मिळणार असल्याचा अंदाज व्यक्त केलाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बॉलिवूड क्षेत्रातील नेपोटिझम हा कायम चर्चेत राहणारा विषय असून याबाबत अभिनेत्री विद्या बालनने तिचं मत मांडलंय. एका मुलाखतीवेळी तिला चित्रपट क्षेत्रामध्ये पक्षपातीपणा अनुभवायला मिळाला का असा प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना ती म्हणाली की नेपोटिझम असो किंवा नसो, मी इथे आहे. इंडस्ट्री कोणाच्या बापाची नाही. तसं असतं तर आज प्रत्येक बापाचा मुलगा आणि प्रत्येक बापाची मुलगी यशस्वी असती. इतकंच नाही तर तिने तिच्या करिअरच्या सुरुवातीच्या काळात झालेल्या त्रासाबद्दल सांगितलं. मी 3 वर्षे हार्टब्रेकमधून जात होते, सारखे नकार मिळत होते आणि त्यामुळे मला त्रास होत होता. मी अक्षरशः उद्ध्वस्त झाले होते आणि या क्षेत्रात पुढे जाण्याची माझी इच्छा होत नव्हती. पण माझ्या मनात काहीतरी करायची जिद्द होती जी या सर्व नकारांपेक्षा मोठी होती, असं ती म्हणाली. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका, या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.